आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
गाय दुधाप्रमाणे म्हैस दुधास अनुदान मिळावे, चेअरमन अरुण डोंगळे यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन. महाराष्ट्र शासनाकडून ठराविक कालावधीमध्ये संकलित होणाऱ्या गाय दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देत आहेत. याउलट कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि तेलंगणा या राज्यात गाय दुधाबरोबरच म्हैस दुधासाठीही अनुदान दिले जाते. त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने सहकारी दूध संघांच्या माध्यमातून संकलित होणाऱ्या गाय दुधाबरोबरच म्हैस दुधालाही अनुदान देऊन प्रोत्साहन देण्याची गरज आहे, अशी मागणी निवेदनाद्वारे गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. त्यांनी या निवेदनात पुढे म्हटले आहे की, महाराष्ट्र आणि विशेषतः kolhapur जिल्ह्यातील म्हैस दूध हे चांगले, सकस, पोषक आणि दर्जेदार असून पुणे, मुंबईसारख्या शहरांमध्ये या म्हैस दुधाला जास्त मागणी आहे. मात्र अपेक्षित दराअभावी राज्यासह kolhapur जिल्ह्यातील दूध उत्पादक मेटाकुटीला आल्याचे दिसत आहे. यावर उपाय म्हणून महाराष्ट्र शासनामार्फत राज्यातील गाय दूध खरेदीसाठी सध्या प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यात येत आहे. परंतु फक्त गाय दुधालाच अनुदान जाहीर केल्यामुळे दूध उत्पादक शेतकरी गाय पालनाकडे आकर्षित होत असल्याचे दिसून येते. परिणामी म्हैस दूध उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. तसेच म्हैस दूध उत्पादनामध्ये आपल्यावर अन्याय झाल्याची भावना आहे. सहकारी दूध संघांच्या माध्यमातून संकलित होणाऱ्या दुधाला अनुदान दिल्यास सहकारी संस्थांना बळकटी देण्याबरोबरच म्हैस दूध उत्पादकांना दिलासा मिळेल. तरी याबाबत शासन स्तरावर सकारात्मक निर्णय व्हावा, अशी मागणी डोंगळे यांनी निवेदनाद्वारे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे. यावर अजितदादा पवार यांनी मंत्रिमंडळात चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असे यावेळी सांगितले. RK news प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.